नमस्कार मित्रांनो, क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्याअंतर्गत जवळपास 111 पदांकरता नव्याने भरती प्रक्रिया, सरळ सेवा भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. तर यामध्ये क्रीडा अधिकारी गट ब याकरता 59 पदे आहेत, क्रीडा मार्गदर्शक गट ब याकरता 50 पदे आहेत, निम्नश्रेणी लघुलेखक गट ब याकरता 1 पद आणि शिपाई गट ड 1 पद. तर अशा प्रकारे ही पदे जवळपास 111 पदांकरता ही सरळ सेवा भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. तर अशा प्रकारे सरळ भरती प्रक्रियेकरता ऑनलाईन अर्ज कसा करायचा या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी PDF फाईलमधील संपूर्ण माहिती, शैक्षणिक पात्रता आणि त्याचबरोबर आवश्यक कागदपत्रे ही संपूर्ण माहिती पाहूनच तुम्हाला सरळ भरती प्रक्रियेकरता अर्ज करायचा आहे. तर सर्वप्रथम डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे रजिस्ट्रेशनसाठीचं पेज तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्या PCमध्ये ओपन होईल. तर सर्वप्रथम click here for new registration या आयकॉनवरती नवीन नोंदणी करण्याकरता तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. क्लिक here new registration या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर सुरुवातीचं रजिस्ट्रेशन करण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर फर्स्ट नेम येथे तुमचं सुरुवातीचं तुमचं नाव टाईप करायचं आहे. कन्फर्म फर्स्ट नेम येथे तुमचं नाव पुन्हा टाईप करायचं आहे. मिडल नेम म्हणजे तुमच्या वडिलांचं नाव, कन्फर्म मिडल नेम म्हणजे वडिलांचं नाव पुन्हा येथे पुष्टी करायची आहे. त्यानंतर लास्ट नेम म्हणजे तुमचं आडनाव आणि कन्फर्म लास्ट नेम येथे तुमचं आडनाव पुन्हा कॅपिटल लिपीमध्ये येथे टाईप करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता की येथे तुम्हाला तुमचं नाव संपूर्ण नाव आल्याचं पाहायला मिळेल आणि येथे मोबाईल नंबर तुम्हाला न चुकता टाईप करायचा आहे आणि कन्फर्म मोबाईल नंबर या येथे देखील तुमचा मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. आणि याचप्रमाणे जर अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर असेल तर ते येथे तुम्ही देऊ शकता. आणि यानंतर ईमेल ID तुम्हाला इथे टाईप करायचा आहे आणि येथे दिलेल्या डोमेन नेम या आयकॉनवरती क्लिक करून तुमचं जे डोमेन नेम असेल जीमेल, त्यानंतर याहू यापैकी एक ऑप्शन निवडायचा आहे आणि कन्फर्म ईमेल IDमध्ये संपूर्ण ईमेल डोमेन सहित तुम्हाला इथे टाईप करायचा आहे आणि इथे दिलेला कॅप्चा न चुकता टाईप करून येथे सिक्युरिटी कोड टाईप करायचा आहे आणि खाली दिलेल्या सेव्ह अँड नेक्स्ट या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सेव्ह अँड सबमिट या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन सुरुवातीचं सक्सेसफुली झाल्याची पॉपअप विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. तर यामध्ये तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला इथे स्क्रीनसमोर आल्याचं पाहायला मिळेल. आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला येथे फोटो आणि सही अपलोड करण्यासाठीचं पेज इथे तुमच्यासमोर ओपन होईल. तर येथे तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे आणि I confirm that is my valid photo, also agree above mention note. तर अशा प्रकारे इथे गाईडलाईन देखील देण्यात आले आहे फोटो आणि फोटोग्राफ संदर्भात, तर इथे तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे डॉक्युमेंट अपलोड करण्यासंदर्भात येथे गाईडलाईन देखील देण्यात आले आहे. तर ही गाईडलाईनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये फोटो संदर्भात 4.5 बाय 3.5 सेमी अशा प्रकारचा फोटो या साईजमध्ये असावा, 200 आणि मल्टिपल बाय 230 पिक्सेलमध्ये असावी आणि साईज 20 KB ते 50 KB दरम्यान असावी. त्यानंतर डाव्या हाताचा अंगठा 140 बाय 60 पिक्सेल, त्यानंतर 20 KB ते 10 KB या दरम्यान असावा. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता की JPG आणि JPEG अशा प्रकारे या फाईल फॉर्मॅट असाव्या. त्यानंतर the applicant has to written declaration, जे इंग्लिशमध्ये रिटर्न डिक्लरेशन जे करायचं आहे ते तुम्हाला देखील JPG JPEG फाईलमध्ये 800 गुणिले 400 पिक्सेल म्हणजे 200 DPIमध्ये असावा आणि 10.5 सेमीमध्ये हाईट वेट या दरम्यान 50 ते 100 क्यूबमध्ये फाईल असावी. तर अशा प्रकारे ही संपूर्ण डॉक्युमेंटचे अपलोड करण्यासंदर्भात संपूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे आणि पुन्हा अर्जाकडे यायचं आहे. तर अशा प्रकारे सर्वप्रथम इथे फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर I confirm that that is my valid photo, also agreed the above mention note. तरी संपूर्ण वाचले आहे. तर अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि चूज सिग्नेचर म्हणजे स्कॅन सिग्नेचर अपलोड करण्यासाठी चूज फाईल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि शेवटी I confirm this is my valid signature and also agree to above mention note या आयकॉनवरती क्लिक करून नेक्स्ट आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे फोटो आणि सही अपलोड केल्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन भरण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर इथे पोस्ट या आयकॉनवरती क्लिक करून तुम्ही ज्या पदाकरता अर्ज करणार आहात तर ते पद निवडायचं आहे. यामध्ये स्पोर्ट ऑफिसर, त्यानंतर स्पोर्ट्स कोच, त्यानंतर लोअर ग्रेड स्टेनोग्राफर आणि पिऊन अशा प्रकारे ही पदभरती आहे. तर यामध्ये तुम्ही जे पद आहे ते निवडू शकता. त्यानंतर पुढच्या कॉलममध्ये कॅटेगरी, तर तुमची जी कॅटेगरी आहे यापैकी एक कॅटेगरी निवडायची आहे. कॅटेगरी या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा ॲप्लाइड अंडर which category यामध्ये व्हेरिफिकेशन यासाठी कुठल्या कॅटेगरीमधून अर्ज करणार आहात तर पुन्हा येथे कॅटेगरी निवडायची आहे आणि त्याचबरोबर पुढे no change category will be permitted after complete registration if you application. तर अशा प्रकारे कोणत्याही प्रकारची कॅटेगरी नंतर चेंज केली जाणार नाही. तर अशा प्रकारचे नोटिफिकेशन या ठिकाणी दिलेले आहे. तर कॅटेगरी निवडून झाल्यानंतर तुमच्याकडे जर डिझॅबिलिटी कुठली असेल तर बेंचमार्क डिझॅबिलिटी असेल तर येस म्हणायचं आहे, अन्यथा नो या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. आणि जर येस म्हटला तर संपूर्ण डिटेल तुम्हाला टाईप करायचे आहे आणि त्यानंतर पुढचा ऑप्शन आहे are you person with specified disability covered under the definition section 2. यामध्ये जर लिखाणासंदर्भात किंवा इथं जर डिफिकल्टी असतील तर येस म्हणायचं आहे आणि येस म्हणून संपूर्ण डिटेल टाईप करायचं आहे, अन्यथा नो या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही माजी सैनिक आहात का असेल तर येस म्हणा, अन्यथा नो या आयकॉनवरती क्लिक करा. जर असाल तर संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. आणि जर तुम्ही महिला प्रवर्गामध्ये म्हणजे महिला आरक्षण जर मिळवत असाल तर येस म्हणा, अन्यथा नो या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही नॉन क्रिमिनल अंडर जर तुम्ही येत असाल तर येस म्हणा, अन्यथा नो आयकॉनवर क्लिक करा. नंतर जर तुम्ही स्पोर्ट्स पर्सन असाल तर येस आणि नो हा आयकॉन निवडायचा आहे. येस आयकॉन निवडला तर संपूर्ण डिटेल टाईप करायचे आहे आणि नो या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्ही प्रकल्पग्रस्त उमेदवार आहात का, त्यानंतर भूकंपग्रस्त उमेदवार आहात का, त्यानंतर अनाथ प्रवर्गातील आहात का, त्यानंतर डोमेसाईल ऑफ महाराष्ट्र, महाराष्ट्राचे रहिवासी आहात का असेल तर येस म्हणायचं आहे. त्यानंतर ग्रॅज्युएशन पार्ट टाईम कॅन्डिडेट आहात का, त्यानंतर नॅशनॅलिटी इंडियन आल्याचं पाहायला मिळेल आणि त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे अवेलेबल आहे का, त्यानंतर ESWमध्ये तुम्ही येणार नाही. तरी अशा प्रकारे संपूर्ण डिटेल तुम्हाला टाईप करायचे आहे. आणि त्यानंतर EWS certificate eligibility तुमच्याकडे आहे का, असेल तर येस अन्यथा नो या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी प्रमाणपत्र आहे का, असेल तर येस अन्यथा नो या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. जर असेल तर संपूर्ण डिटेल टाईप करायचे आहे, अन्यथा नो या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर religion to which you belong यामध्ये क्लिक करून तुम्ही तुमचा धर्म येथे निवडायचा आहे. धर्म निवडून झाल्यानंतर सेंटर ऑफ एक्झामिनेशन या आयकॉनवरती क्लिक करून ज्या ठिकाणी तुम्हाला सेंटर हवं आहे येणाऱ्या लिस्टमधून परीक्षेचं केंद्र निवडायचं आहे. आणि त्यानंतर पर्सनल डिटेल येथे तुमची date of birth, day, month आणि इयरमध्ये टाईप करायचं आहे. पुढे जेंडर निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर ट्विन्स म्हणजे जुळे भाऊ किंवा बहीण आहे का, असेल तर येस, तर येस म्हटला तर संपूर्ण डिटेल टाईप करायचं आहे. नो म्हटला तर पुढे जायचं आहे. त्यानंतर जेंडर आणि त्यानंतर मॅरिटल स्टेटस येथे टाईप करायचं आहे. मॅरिड, अनमॅरिड यापैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. आणि त्यानंतर जर मॅरिड असाल तर नंबर ऑफ चिल्ड्रन व इतर माहिती तुम्हाला टाईप करायचं आहे. त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव, आईचं नाव, त्यानंतर तुम्ही येथे पत्नीचं नाव अशा प्रकारे ही नावं तुम्हाला टाईप करायचं आहे. आणि याचबरोबर ॲड्रेस लाईन 1, ॲड्रेस लाईन 2 आणि ॲड्रेस लाईन 3 यामध्ये तुमचा संपूर्ण पत्ता टाईप करायचा आहे. आणि स्टेट या आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला स्टेट जे आहे तुमचं स्टेट आहे म्हणजे राज्य आहे महाराष्ट्र, तर ते येणाऱ्या पॉपअप विंडोमधून निवडायचं आहे. आणि तुमच्या एरियाचा पिनकोड नंबर न चुकता टाईप करायचा आहे. आणि अशा प्रकारे दोन्ही जर ॲड्रेस एक असतील तर same as address of correspondence म्हणजेच कायमचा आणि स्थानिक पत्ता एकच आहे या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. तर दोन्ही ॲड्रेस एका ठिकाणी ग्राह्य धरली जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्मची फी किती आहे तर ती तुम्हाला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर व्हॅलिड डिटेल या आयकॉनवरती क्लिक करून सेव्ह अँड नेक्स्ट या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर व्हॅलिड your detail या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर व्हेरीफाय सक्सेसफुली अशा प्रकारची पॉपअप विंडो तुम्हाला पाहायला मिळेल. तर यावर ओके या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर एज्युकेशन डिटेल येथे टाईप करण्यासाठी जर पेज येथे ओपन होईल तर येथे लक्षात 1/6/2023 पर्यंतची एज्युकेशन डिटेल येथे टाईप करायचं आहे. तर यामध्ये पास एक्झाम, त्यानंतर युनिव्हर्सिटी नेम, डिग्री, त्यानंतरला डेट ऑफ पासिंग, त्यानंतर मार्क आणि येथे पर्सेंटेज आणि ग्रेड अशा प्रकारे संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. तर यामध्ये ग्रॅज्युएशन, त्यानंतर post qualification, post graduation, diploma, degree profession किंवा अदर अशा प्रकारे संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. आणि यानंतर स्पेसिफिक नॅशनल गेममध्ये तुम्ही जर अवॉर्ड विनिंग असाल तर येस म्हणायचं आहे, अन्यथा नो आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. आणि याबरोबर जर तुम्हाला कुठला अनुभव असेल, एक्सपिरियन्स असेल तर संपूर्ण डिटेल येथे टाईप करायचे आहे. आणि त्याचबरोबर जर ॲड करायचे असेल तर ॲड करू शकता. आणि त्याचबरोबर 3 भाषा मराठी, हिंदी, इंग्लिश तुम्हाला लिहिता वाचता येते का, बोलता येते का, हे संपूर्ण आयकॉनवर क्लिक करून व्हॅलिड डिटेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म प्रिव्ह्यू तुमच्यासमोर ओपन होईल. तरी संपूर्ण माहिती तुम्हाला वाचायची आहे. यामध्ये जी डिटेल तुम्ही फिल केली आहात ती संपूर्ण डिटेल वाचून तुम्हाला स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि एज्युकेशन डिटेल देखील तुम्हाला पाहायला मिळेल. आणि अशा प्रकारे येथे अंडरटेकिंग बॉक्सवरती I agree या आयकॉनवरती क्लिक करून कंप्लीट रजिस्ट्रेशन या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
कंप्लीट रजिस्ट्रेशन या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर येणाऱ्या पॉपअप विंडोमध्ये तुम्हाला ओके आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि कंटिन्यू आयकॉनवरती पुन्हा क्लिक करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला लेफ्ट थंब म्हणजे डाव्या हाताचा अंगठा याचे थंब इम्प्रेशन आणि हँड रिटन डिक्लेरेशन अपलोड करण्यासाठीचं पेज येथे ओपन होईल. तर चूज ए फाईल या आयकॉनवरती क्लिक करून या संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत आणि कॅप्चा इथला टाईप करून सेव्ह अँड नेक्स्ट या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हँड रिटन डिक्लेरेशन आणि लेफ्ट थंब इम्प्रेशन साईज संदर्भातली PDF आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे आणि त्याचबरोबर येथे गाईडलाईन फॉर डॉक्युमेंट अपलोड या आयकॉनवरती तुम्ही क्लिक करू शकता. तर अशा प्रकारे सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे आणि येणाऱ्या पॉपअप विंडोवरती ओके क्लिक करून पेमेंटसाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर इथे तुम्ही पेमेंट फी पाहू शकता आणि तुम्हाला इथे कॅप्चा न चुकता टाईप करायचा आहे आणि सबमिट या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे सबमिट या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर do you want to submit अशी पॉपअप विंडो तुमच्यासमोर ओपन होईल आणि पेमेंटसाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर तुम्ही डेबिट कार्ड, नेट बँकिंग, त्यानंतर UPI तसंच ATM card, तर अशा प्रकारे पेमेंटसाठीचं पेज वापरू शकता. तर अशा प्रकारे सहज ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा या संदर्भात सविस्तर माहिती आपण पाहिली. तर अशा प्रकारे ऑनलाईन फॉर्म, नोकरी अपडेट्स या संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी Update Guru या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.